भावना होती की तुम्ही आता काही दिवस काम काम करणार नाही, परंतु तुम्ही लगेच अंत्यसंस्कार झाले की एका तासात तुम्ही आला. त्यावेळेला मोदी साहेबांनी दिलेलं उत्तर आहे का? मोदी साहेब म्हणतात, माँ गुजर जाने के बाद अंत्यसंस्कार करना मेरा धर्म है. ऐका, माँ का अंत्यसंस्कार करना मेरा धर्म है.
यावर्षी या ठिकाणी आज साहेबांचं आगमन झालं असे पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतोय. एक मराठमोळं गीत आहे, पिठे अंधाराचे झाले. अतिशय जोरदार पाऊस झालेला असताना सुद्धा आपल्या अभिष्ट चिंतनासाठी उपस्थित आहेत. साहेबांच्या हस्ते केक कापल्या जातात. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा अभिष्ट चिंतन करायचं आहे. साहेब आपल्याला आदरणीय साहेबांच्या हस्ते केक कापून या ठिकाणी वाढदिवस त्यांचा साजरा होत आहे. कीर्तन सोहळ्याच्या निमित्तानं अनेक मान्यवर उपस्थित स्वागत आहे. आदरणीय प्रवीण पाटील चिखलीकर साहेब, महाराज माताळकर, त्याचबरोबर परिसरातून करायचं त्यांनी लवकरात लवकर बाबाजी महाराज कळगावकर यांचं या ठिकाणी
शिराढोणवासियांनी अतिशय भव्य आणि दिव्य सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मला असं वाटतं की पेरण्यापासून सगळ्यात मोठा पाऊस शिराढोणला आज झाला असेल. सातत्यानं साईनाथ पाटलाचे फोन यायचे की तुम्ही थांबा. गुरुजी आम्ही गावाच्या बाहेर अर्धा तास थांबलो, पण पाऊस थांबायला तयार नव्हता. आणि मग भाविकांची जी कीर्तन ऐकायला आलेली भक्तमंडळी, त्यांची अडचण होऊ नये म्हणून आम्ही गावात यायचा निर्णय घेतला. ज्यांच्या वाणीतून आपण कीर्तनाचा लाभ घेणार आहात ते हरिभक्त परायण बापजी महाराज मातकर, हरिभक्त परायण बालाजी महाराज मारताळेकर, वर्धनाचार्य, गायनाचार्य, टाळकरी, सर्व उपस्थित संत महंत, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते माझे कंठस्थ माझे सहकारी साईनाथ पाटील सपाळे, बाबूरावजी गोरे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, एवढ्या मोठ्या पावसातही आपण एवढा कार्यक्रम घेतला. सर्व तरुणांची इच्छा खूप वेगळी होती. तरुणांचा मी एक जोश पाहत होतो. जेसीबी मधला हात, जेसीबी मधला कलर, पण एवढा मोठा पाऊस पंधरा तासाला सारखा, आणि मला वाटते दोन तीन तास पाऊस झाला. त्यामुळे येणाऱ्याही कीर्तन ऐकण्यासाठी येणाऱ्या लोकांची खूप मोठी अडचण होती. आणि आता जी कीर्तन ऐकायला आली त्यांची अडचण मी जास्त बोलल्यामुळे होऊ नये, त्याच्यामुळे फारसा वेळ महाराजांमध्ये आणि तुमच्यामध्ये मी थांबणार नाही. आता बऱ्याच लोकांना कीर्तनाचे कार्यक्रम ठेवायची सवय नाही आणि ज्यांना सवय नाही त्याला आश्चर्य वाटतं. पण मी देखील एक वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. पंढरपूरची वारी न चुकता एकोणीस वर्षापासून करतो आणि वर्षातनं चार पाच वेळेस तरी कीर्तनाचे कार्यक्रम दरवर्षी घेतो. मग माझ्या वाढदिवस असेल, वडिलांची पुण्यतिथी असेल, गोरीच्या महादेवाजवळ रामकथा भागवत कथा होणार असेल, असे सातत्यानं कार्यक्रम आपण घेत असतो. त्याच्यामुळे कीर्तन व्हावे, कीर्तनातून महाराजांच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या लोकांच्या कानामध्ये गेल्या पाहिजे, लोकांवर त्याचा परिणाम झाला पाहिजे, ही शुद्ध भावना ठेवून या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवतो. ज्याची आवश्यकता आहे ते अगोदर, ज्याची आवश्यकता नाही नंतर. कारण पाण्याची आवश्यकता आहे, पिकाला पाणी चांगलं होतं, पण नदी, नाले, विहिरी, बोर, धरणं हे भरण्यासाठी पाण्याची आवश्यकता होते. मला असं वाटते की आज साईनाथ पाटील शिराढोणकरांनी जो कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमामुळे एवढा चांगला पाऊस झाला असं म्हणलं तर म्हणून या शिराढोणच्या पुण्यभूमीमध्ये, पावनभूमीमध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा आपण सन्मान केला, मी मनापासून खूप आभारी आहे. केवळ कीर्तनाचे कार्यक्रम ठेवले नाही, कपाळे साहेब सगळ्या सर्कलच्या ठिकाणी आरोग्य शिबिराचा कार्यक्रम करतो. नांदेडमधली सगळी प्रख्यात डॉक्टर मंडळी की ज्याची वेळ घेऊन आपल्याला जावं लागतं, अशी सगळी मंडळी त्या त्या ठिकाणी नेऊन आमची सगळी टीम त्या ठिकाणी आरोग्य शिबिराचे कार्यक्रम करते. आज सकाळी होत आहे, त्यामुळे अधिक खोलामध्ये मी जाणार नाही. आपणही या भागाने माझ्यावर नाही अख्ख्या कुटुंबावर एवढं प्रेम केलं की आम्ही आयुष्यभर ते प्रेम विसरू शकत नाही. जेव्हा जिल्हा परिषदेची निर्मिती झाली त्या या भागाचे पहिले जिल्हा परिषदेचे सदस्य माझे वडील होते. म्हणजे त्या काळात तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला, विधानसभेच्या रूपानं मला आशीर्वाद दिले आणि कालच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रवीणला आशीर्वाद दिला. म्हणजे एकट्यालाच नाही तर सातत्यानं कुटुंबाला आशीर्वाद देणारा भाग आहे. त्याच्यामुळं तुम्ही जेवढी आमची काळजी घेतली त्याची परतफेड कुठेतरी करणं हे देखील आमचं कर्तव्य आहे आणि त्या भावनेनं आमचं अख्खं कुटुंब आपल्या सेवेमध्ये आहे. कुटुंबाच्या संदर्भातही फार काही सांगायची गरज नाही. आता दिवस पावसाळ्याचे आहेत, पावसाळ्यामध्ये रस्त्यात छत्र्या उगवतात, तसं निवडणूक आली की छत्र्या उगवतात आणि पावसाळा गेला की उडून जातात. पुन्हा पावसाळ्याला दिसली तर दिसली छत्री. कोणी म्हणाले मी चार वर्ष झाले या मतदारसंघात काम करतो, कोणी म्हणायला लागले मी साडेचार आता रिटायर होऊन आम्हाला साडेचार वर्ष झाले इथं काम करायला लागलो, आता तर आम्ही आयुष्यभर झालं काम करायला लागलो. ते आता चार वर्ष व्हायला पाहिजे, साडेचार वर्ष पाहिजे, आयुष्यभर व्हायला पाहिजे, ते तुम्हाला ठरवायचे. असो, मी महाराजांचंही माझ्या तालुक्यात माझ्या भागामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी स्वागत करतो. महाराजाचं कीर्तन, महाराज अतिशय नावाजलेले आहेत, परंतु माझं दुर्भाग्य आहे की मी त्या ठिकाणी जास्त वेळ बसू शकणार नाही. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहावे अशा पद्धतीची परत एकदा अपेक्षा व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण.